नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून नामपूरसह मोसम, काटवान, करंजाडी खोऱ्यामध्ये कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे या परिसरातील मका पीक भुईसपाट झाले, तर कांदा चाळीचे पत्रे उडाल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकऱ्यांसमोर अनेक अडचणी उभ्या राहिल्या आहेत. नुकसानग्रस्त भागाची पाहणी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी नुकतीच केली. परिसरातील अनेक गावांमध्ये पोल्ट्री व्यावसायिकांच्या शेड उडाल्याने लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने तातडीने नुकसानग्रस्तांना भरीव स्वरूपात आर्थिक मदत करावी, अशीही मागणी येथील बळीराजा आत्मसन्मान फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब आहिरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. नामपूर, सारदे, बिजोरसे, मळगाव, इजमाने, खालचे टेंभे, वरचे टेंभे, काकडगाव, मोराणे, द्याने, खिरमानी, आसखेडा, वागळे, उतराणे, राजपूरपाडे, फोपीर आदी परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला.
आपल्या बागलाण तालुक्यातील शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की आज 27 तारखेला रात्री अचानक पाऊस पडला आणि त्याचं वादळात रूपांतर झालं. प्रामुख्याने मी आणि आपले प्रशासकीय अधिकारी, आपले बागलाणचे तहसीलदार चावडे साहेब, प्रामुख्याने बागलाण तालुक्यात गोराण्याला आणि आता टेंब्या, खालच्या टेंब्याला आलो आणि त्यातली जो परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शेतीचं मका, बाजरी, इतर जे पिकं असतील त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खामलून शिवार म्हणजे सर्व बागलाण तालुक्यातील पूर्ण मका आणि बाजरी ही बाधित झाली आहे. आज 27 तारखेनंतर पुन्हा 30 तारखेपर्यंत पाण्याचं दाखवलेलं आहे आणि त्या निमित्ताने पुन्हा 30 तारखेपर्यंत हे संकट आपल्यावर आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात, 2-3 दिवसात पुढं मागं सर्व प्रशासकीय यंत्रणा सतर्क राहील आणि आपल्या प्रत्येक गावातील पंचनामे हे करण्यात येतील, असं मी सर्व बागलाण तालुक्याच्या सर्व शेतकरी भावांना आवाहन करतो. कुठल्याही परिस्थितीला घाबरून जाऊ नका. सरकार आपल्या पाठीशी आहे, प्रशासन आपल्या पाठीशी आहे. तुम्हाला 100% न्याय देण्याचं काम संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुमच्याबरोबर सदैव आहे हा शब्द देतो आणि टप्प्याटप्प्याने सर्व गावांमध्ये पंचनाम्याला अधिकारी येतील, त्यांना मदत करावी हे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्रीचा जो प्रसंग होता तो अतिशय म्हणजे माणसं वाचली हाच खरं भाग्य मानावं लागेल. पिकं तर पूर्ण झोपलीच, पोल्ट्री गेले, त्याच्यानंतर प्रत्येक घराचं काही ना काही नुकसान झालंय, कांद्याच्या चाळी गेलेल्या आहेत. तर माझी शासनाला, प्रशासनाला एक विनंती आहे की सरसकट तुम्ही आता हे पिकांची नुकसान भरपाई द्यावी. त्यात प्रशासन असेल, प्रतिनिधी असतील, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. पण सरसकट पंचनामे व्हावेत हीच आमची सगळ्या गावकऱ्यांची आणि परिसराची मागणी आहे तुमच्याकडे. आणि ज्या जीवितहानी झाल्या आहेत किंवा ज्यांचा संसार पूर्ण उद्ध्वस्त झाला आहे त्यांना तत्पर मदत मिळावी एवढी विनंती करतो मी या भागाच्या तर्फे.
पूर्ण तालुक्यातच म्हण, पूर्ण तालुका
आणि हो, पूर्ण तालुक्याचंच नुकसान झालेलं आहे.
प्रतिनिधी नको म्हणून.
तर पूर्ण तालुक्यात जी जी ठिकाणी नुकसान आहे ती मिळेल आम्हाला, ही शाश्वती तुमच्याकडनं निश्चित आहे. पण कुठलाही पंचनामा टळला नाही पाहिजे ही तालुक्यात ही विनंती करतो.
गोराणे येथे पोल्ट्री फार्मचे शेड उडून गेले. काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली. खामलोन येथील शेतकरी साहेबराव धोंडगे यांचा पोल्ट्री शेड, कांदा चाळीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. खालचे टेंभे येथे गुलाब आहिरे, सजन धोंडगे, साहेबराव धोंडगे, हिम्मत धोंडगे यांच्या घराचे पत्रे उडाल्याने संसारोपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे आणि मकाई भुईसपाट झाला आहे. आमदार दिलीप बोरसे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत कुटुंबियांचे सांत्वन केले. तहसीलदार कैलास चावडे, गटविकास अधिकारी भैयासाहेब सावंत, भाऊसाहेब आहिरे, कृषी विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. आखतवाडे, आनंदपूर, गोराणे आणि कुपखेडा परिसरामध्ये अनेक ठिकाणी घरांवरचे पत्रे उडालेले आहेत. काही ठिकाणी विजेचे खांब कोसळल्याने वीज पुरवठा खंडित झाल्याने जनजीवनही विस्कळीत झाले आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर. धन्यवाद.